माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये इतर संतांच्या पालख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातून आलेली मुकुंदराज स्वामी महाराजांची पालखी ही सुद्धा या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाली. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता एका दिंडीबरोबर आहे. मुकुंदराज स्वामी दिंडी ही बीडमधल्या असरडोह या ठिकाणाहून आलेली दिंडी आहे आणि माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये ही दिंडी सहभागी झाली आहे. या दिंडीचे जे प्रमुख आहेत ते माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही दिंडी ही माऊलींच्या
पवार दिनकर रामधन, पवार दिनकर रामधन, राहणार केज. दिंडीचे मालक पाठीमागं आहेत, आम्ही वारकरी आहोत. त्याच्यामध्ये दिंडीमध्ये चालणारे चव्हाण महाराज, श्रीकृष्ण चव्हाण महाराज त्या दिंडीचे प्रमुख मालक आहात. हां,
किती वर्षांपासून दिंडी आहे ही?
मी 19वं वर्ष चालू आहे, 19वं वर्ष.
कुठून कुठे सुरू होते?
सुदुंबरे, तालुका मावळ, ते त्या ठिकाणा संताजी महाराज जगनाडे यांच्या जन्म म्हणजे त्यांच्या मागं त्यांच्या गावातून
अच्छा, आणि ते मग तुम्ही पंढरपूरपर्यंत असता?
पंढरपूरपर्यंत जातो.
बरं, आता पोहोचणार कधी तुम्ही?
आता नवमीला.
साधारणतः कशी रचना असते? तुम्ही दिंडी सुरुवात कधी करता, त्यासाठी कोण कोणी सहभागी होऊ शकतं?
एक महिना लागतो ना पूर्ण पूर्वतयारी करायला, सगळी दिंडीची पूर्वतयारी करायला एक महिना लागतो. म्हणजे अन्नदाते सगळ्यांचे ते पॉम्पलेट तयार करणं, गाड्या, माणसं, टाळकरी, विनेकरी, मृदंगाचार्य ह्यांना सगळ्यांना गोळा करून एक महिना लागतं नियोजन करायला.
साधारणतः किती माणसं असतात या दिंडीमध्ये?
कधी 300, कधी 400, कधी 200, जसं जसं येईल तसं.
पण मग हे सगळेजण पूर्ण पंढरपूरपर्यंत असतात?
हो हो, पंढरपूरपर्यंत पूर्ण चालतात. कोणी गाडीत बसत नाही, काही नाही. फक्त वयस्कर माणसं, काही थोडंसं प्रॉब्लेम असेल अशा माणसं फक्त गाडीत बसतात, बाकीचे नाही.
साधन सामुग्री साधारणतः काय लागते तुम्हाला एवढ्या दिवसांकरता? अन्न म्हणा किंवा वस्त्र किंवा अजून काही गोष्टी?
सगळं असतात ना, कपडे असतात, आतरा पांघराचे असतात कपडे, ड्रेस घेतलेले असतात, 4-5 ड्रेस घेतलेले असतात, कधी धुवायचे आणि चालत राहायचं. आणि सामुग्री जी आहे तिथून एक खट्याचं महाराज अंबाजोगाईहून पूर्ण सामुग्री भरतात.
अच्छा, पण मला आता सांगा, तुम्ही जो प्रवास करता आणि थांबता तर ते सगळी ठिकाणं ठरलेली असतात की दरवेळेला वेगळी?
ठरलेले असतात त्या ठिकाणात, त्याच्यात बदल होत नाही. संध्याकाळचा मुक्काम कायम असतो, फक्त दुपारचं थोडंसं कमी जास्त होतो.
जागा अभावी.
बरं. आणि बाकी तुम्ही महिला असतात सोबत, त्यांची सगळ्यांची व्यवस्था कशी असते?
सगळी ते महिलांची व्यवस्था वेगळ्या रावटीमध्ये आणि पुरुषांची रावटी वेगळी असते. पुरुष आणि महिला वेगळे असतात.
आणि मग अशा पद्धतीनं तुमचा हा प्रवास आषाढीला तुमची संपते.
हो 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 हो.
काही जण कळसाचंच दर्शन घेऊन परत येतात, तुम्ही पण असं करता का?
नाही नाही, आम्ही प्रदक्षिणा करणार. एक नवमीला गेलो, दशमीला आम्ही पूर्ण प्रदक्षिणा करणार आणि मग कुणी मुखदर्शन घेईल, कुणी दर्शन घेईल. पण शक्यतो दर्शन सहसा होत नाही. हा, मुखदर्शन फक्त घेतो आणि फक्त ही प्रदक्षिणा घालतो.
खूप खूप आभार तुमचे सगळ्यांचे, तुम्ही बोललात आमच्याशी त्याबद्दल. Jai Hari Vitthal. तर बीडमधनं आलेली ही एक दिंडी आहे मुकुंदराज महाराज स्वामी यांची आणि संपूर्ण रचना त्यांनी आपल्याला सांगितली की कशा पद्धतीनं दिंडी ही या वारी सोहळ्यामध्ये सुरू असते, चालत असते. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी खुडूसवरून.